महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मधमाशांच्या हल्ल्यात इंदापूर तालुक्यातील चार पर्यटक गंभीर जखमी झाले आहेत. यातील दोघे बेशुद्ध अवस्थेत होते. जखमींना वाई येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना आज सोमवारी सकाळच्या सुमारास पांडवगडावर घडली. अल्हाद दंडवते, निखिल क्षीरसागर, गोपाळ आवटी, गोपाळकर दंडवते, चैतन्य देवळे, संतोष झापे अशी जखमींची नावे आहेत. याबाबतची माहिती वाई पोलिसांना आणि तालुका वैद्यकीय कक्षाला समजताच त्यांनी रुग्णवाहिकांसह घटनास्थळी धाव घेतली. वाई तालुक्यातील पांडवगडावर नरसिंहपूर इंदापूर तालुक्यातील सहा जण फिरण्यासाठी आले होते. यावेळी अचानक मधमाशा खवळल्या आणि हजारो मधमाशा पर्यटकांवर तुटून पडल्या. यात चार जण गंभीर जखमी झाले तर दोघे बेशुद्ध अवस्थेत होते. त्यांना तातडीनं वाईच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.